नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा वाद आता महाराष्ट्रामध्ये चांगलाच पेटलेला आहे. एका बाजूला अखंड संघर्ष केल्यानंतर मराठ्यांच्या पदरात काहीतरी पडल्याची भावना मराठा समाजामध्ये आहे. manojjarange Patil हे वारंवार सरसकट मराठवाड्यातील मराठा हा ओबीसी मध्ये गेला असा दावा करतायत, तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ या आरक्षणाच्या विरोधामध्ये आता कोर्टाची लढाई करणार आहेत. एकूणच एका बाजूला भाजप म्हणतंय की ओबीसी वरती अन्याय झालेला नाहीये, दुसऱ्या बाजूला मराठा म्हणताय की सरसकट मराठे ओबीसीत गेलेत, तिसऱ्या बाजूला छगन भुजबळ सरकारमध्ये राहून या जी आरचा विरोध करतायत. परंतु या सगळ्या वातावरणामध्ये आता जेव्हा कोर्टाची लढाई आली त्यावेळेस manojjarange Patil यांनी वारंवार जर तुम्ही कोर्टात गेलात तर आम्ही सुद्धा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करू, कोर्टामध्ये जाऊ त्याच्या विरोधात, मंडल आयोगाला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करणार. आणि त्यामुळे एकूणच ओबीसी आणि मराठा समाजामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संभ्रम आहे. नेमकं याचं भवितव्य काय, खरंच चौऱ्याण्णवचा जी आर हा कोर्टामध्ये चॅलेंज होईल का, या विषयावरती आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे आज. आणि या चर्चेसाठी आपल्या सोबत आहेत आरक्षणाचे अभ्यासक, कोर्टाची लढाई सुद्धा आपण खूप छान पद्धतीने मराठा समाजासाठी लढलेली आहे. तर नेमकं याचं भवितव्य काय, कोर्टामध्ये आजपर्यंत काय घडलंय आणि येणाऱ्या काळात काय घडू शकतं याबद्दल आपण चर्चा सन्माननीय बाळासाहेब सराटे सरांसोबत. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी हे चॅनल पण सबस्क्राईब करायचंय. चला तर सुरू करूया. सर नमस्कार.
जय शिवराय.
आरक्षणाची लढाई पुन्हा एकदा कोर्टाच्या पायरीवरती जाऊन पोहोचलेली आहे. पुन्हा एकदा छगन भुजबळ असतील किंवा वीरशैव लिंगायत समाजाची संघटना असेल, ते आता जो दोन सप्टेंबरला जी आर निघाला त्याच्या विरोधामध्ये आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला manojjarange Patil सुद्धा दावा करतायत की जर तुम्ही कोर्टात गेलात तर चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही रद्द करू, हा जी आर बोगस आहे, ओबीसींचं आरक्षण बोगस आहे, अशा पद्धतीचं ते मांडणी करताय. नेमकं खरंच चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज होईल का आणि मंडल आयोग रद्द होईल का?
सर्वांना जय शिवराय. पहिल्यांदा आपण दोन तीन वाक्यामध्ये आरक्षण महाराष्ट्रात कसं आलं हे बघितलं पाहिजे. लोकांना अजून हेच माहिती नाही की ओबीसीचं आरक्षण कधी सुरू झालं. मुळामध्ये महाराष्ट्राचं एक मे एकोणीसशे साठला जेव्हा रचना झाली त्याच्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण लागू झालं तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी. आणि म्हणून सदुसष्ट पूर्वीचा पुरावा सदुसष्ट पूर्वीचा पुरावा पाहिजे असं म्हणतात ना, त्याचं कारण ती तारीख ओबीसी आरक्षणाच्या सुरुवातीची तारीख आहे. त्या दिवशी एकशे ऐंशी जाती लिस्ट आउट केल्या होत्या, म्हणजे एक यादी बनवली होती आणि ते एकशे ऐंशी जाती उद्यापासून ओबीसी आहेत असं घोषित केलं होतं. त्याच्यासाठी कोणत्याही अहवालाचा आधार घेण्यात आलेला नाही. त्या जाती का आरक्षणात घातल्या तेही सांगितलेलं नाही. त्या जाती मागासलेल्या आहेत कशामुळे आहेत तेही सांगितलेलं नाही. आणि त्या एकशे ऐंशीमध्ये माळी, तेली, भंडारी, वाणी, गुजर, लेवा पाटील या अशा जाती नव्हत्या. त्यामध्ये कुणबी मात्र त्र्याऐंशी क्रमांकावर होती. म्हणून शरद पवारांचे एक कार्यकर्ते आहेत, ते म्हणतात चौऱ्याण्णवला कुणबी मिळालं न मिळालं शरद पवारांमुळे. हे निव्वळ अज्ञान आहे. कुणबी आरक्षण हे एकोणीसशे सदुसष्ट पासून पहिल्या यादीपासून आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा लक्षात घ्या की एकशे ऐंशी जातीची यादी जर सदुसष्ट साली बनलेली होती आणि कोणताही अहवाल नाहीये, त्याला कोणताही आधार नाहीये, केवळ एक यादी काहीतरी जातीच्या आधारावर बनवायची म्हणून ती यादी बनवली गेली होती. त्यावेळेला अधिकाऱ्यांना जे वाटलं ते त्यांनी केलं. आता तीच यादी आजही चालू आहे, कारण त्र्याऐंशी क्रमांकावरच कुणबी आहे. आता त्याच्यात माळी नव्हते, तेली नव्हते, वाणी नव्हते, भंडारी नव्हते, गुजर नव्हते, लेवा पाटील नव्हते, म्हणजे यांच्या कोणती पोटजात सुद्धा नव्हती, माळ्यांची सुद्धा. परंतु नंतर वर्षभराने माळी जातीचा आणि तेली जातीचा समावेश करण्यात आला. मग एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर तेली आहे, ते आजही एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावरच आहे. माळी एकशे ब्याऐंशी क्रमांकावर आहे, ती आजही एकशे ब्याऐंशी क्रमांकावरच आहे. आणि माळी आणि तेली जातीचा फक्त एका ओळीचा पूर्ण वाक्य एका ओळीचं दहा शब्दाचा जी आर आहे. भुजबळांना हे माहिती नाही का? माझी याचिका जेव्हा पडली दोन हजार अठरा मध्ये कोर्टात, हेच भुजबळ सगळे ओबीसीच्या पिलावळीला घेऊन फडणवीसांना भेटले, शरद पवारांना भेटले, आमचं आरक्षण वाचवा, ते सराट्यांना सांगा. इतकं त्यांचं आरक्षण बोगस आहे, त्यांनाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आणि हे आता जे म्हटलं जातं ते सगळं मी दोन हजार पंधरा पासून तर दोन हजार वीस पर्यंत सगळं पब्लिकमध्ये सगळे डॉक्युमेंट्स आणले, सगळ्यांना सगळे जी आर पुरवले, सगळे पब्लिक मीडियामध्ये टाकले, तेव्हा ते सगळ्यांकडे कागद चिठोऱ्या दिसतात. हे भुजबळांनाही माहिती आहे. त्यामुळे भुजबळ माझ्याबद्दल नाव घेताना जरा रिस्पेक्टफुली घेतात. त्याचं कारणच हे आहे की ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या दयेवरच चालू आहे. हे मी ठामपणे सांगतो. भुजबळांनी यावं चर्चेला किंवा हाकेंनी यावं चर्चेला, मी एका दमात त्यांना गप करतो. मुळात मुद्दा असा आहे की मराठा समाजाने खूप सहन केलेलं आहे गेली साठ सत्तर वर्ष, आणि त्याच्यापूर्वी तर त्यांच्या हातात काही नव्हतं. सतराशे पन्नास पासून तर अगदी अलीकडेपर्यंत मराठ्यांच्या हातात सत्ताच नव्हती. म्हणजे शरद पवार मुख्यमंत्री होईपर्यंत कोणी नव्हतं.
एकोणीसशे सत्तर पर्यंत म्हणजे एकोणीसशे पन्नास ते सत्तर मध्ये पाच मराठा नेत्यांची नावं सांगता येत नाही. त्यामुळे मराठा मागास नाही असं म्हणणारे बेशरम लोक आहेत, ते मुद्दाम जातीवाद करतायत. कारण जर माळी, लेवा पाटील, गुजर मागास असतील तर मराठा त्याच्यापेक्षा सातपट मागास आहे. हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महात्मा फुलेने शेतकऱ्याच्या आसूडमध्ये पहिलंच प्रस्तावनेमध्ये लिहिलंय, माळी, धनगर आणि कुणबी हे एकच आहेत मूळतः, पण माळी अतिशय कृत्रिम शेती करू लागले म्हणजे प्रगत शेती करू लागले म्हणून ते प्रगत आहेत, त्यांचं काही मागासले पण नाही आहे. महात्मा फुले सांगतात, माळी समाजाचे ते सर्वोच्च महामानव आहेत. आणि धनगरांनी जोडधंदा केला शेळ्या मेंढ्या पाळण्याचा म्हणून त्यांचंही बरं चाललेलं आहे, पण मेला तो कुणबी. कुणबी म्हणजे महात्मा फुले सगळ्या मराठा समाजाला कुणबी म्हणतात. सरदारकी वगैरे सगळी धुळीला मिळाली हे तेच सांगतात. अशी अवस्था आहे मराठ्यांची. आता जेव्हा सदुसष्टला यादी आली तीच यादी आजही चालू आहे, ती नव्वद पर्यंत एक दोनशे पर्यंत पोहोचली होती. दरम्यान अठ्याहत्तरला मंडल, एकोणऐंशीला मंडल आयोग आला, त्यावेळेला शरद पवारांचं सरकार होतं ऐंशी पर्यंत, पण मंडलने कोणाचाही अभ्यास केलेला नाही. त्यावेळेला जी भटक्या विमुक्तांची यादी होती ती यादी सुद्धा थाडे समितीने एकोणीसशे एकसष्ट साली प्लॅनिंग कमिशनसाठी तयार केलेली होती भटक्या विमुक्तांची यादी. त्याची संख्या साधारण चार टक्के सांगितलेली आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणून त्यांना पासष्ट जी आर नुसार चार टक्के आरक्षण दिलं होतं. ओबीसीची जी यादी सदुसष्ट साली आली तर त्यांची लोकसंख्या साधारण महाराष्ट्रात एकूण दहा टक्क्याच्या आसपास होती आणि म्हणून त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं होतं. त्यात माळी, तेली, वाणी वगैरे नव्हते, गुजर नव्हते. तर अशा पद्धतीने मंडल आयोगाची यादी बनली तर ती राज्य सरकारने त्यांच्या एक कमिटी नेमली होती, त्यांनी यादी दिलेली होती. प्रकाश आंबेडकर साहेब ते कमिटीमध्ये होते. परंतु शरद पवार साहेबांचा दृष्टिकोन आणि मराठा हे बहुल असल्यामुळे त्यांच्या हातात राजकारण राहतं मतदानाच्या आधाराने, म्हणून त्यांना दुसरा फायदा नको, प्रशासनात त्यांची एंट्री नको असा विचार करणारे सगळे मराठे तर आता पन्नास साठ वर्षाचा हा अनुभव आहे, म्हणून मराठ्यांना त्या यादीतून बाहेर ठेवण्यात आलं. पण त्या यादीत सुद्धा मंडलने वेगळं काही नव्हतंच केलेलं. ओबीसीची यादी आणि व्हीजेएनटीची यादी एकत्र केलेली होती फक्त तेव्हा, काही एक दोन पाच जाती इकडे तिकडे असतील. आता त्यावेळेला सुद्धा अभ्यास झालेला नाहीये. मंडलची यादी काही अशी फार पवित्र आणि सॅक्रोसँक्ट म्हणतात तशी नाहीये. आणि त्याच्या पुढे आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची सांगायची, रद्द काय करता येतं? जे लागू झालेलं आहे कोर्टाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून ते रद्द करता येतं. मंडल आयोग लागूच झालेला नाहीये हे वास्तव आहे, म्हणायला कोणी काही म्हणा.
कारण त्याची सगळ्यात मोठी परीक्षा आहे ती म्हणजे व्ही पी सिंगाने जे आरक्षण दिलं, सत्तावीस टक्के आकडा फक्त मंडल आयोगाला लागू होतो, कारण सत्तावीस टक्के आरक्षण द्यायचं मंडलने सांगितलं होतं. पण व्ही पी सिंगाने जे आरक्षण दिलं होतं ते राज्यामध्ये ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतं त्यांना त्यांना फक्त केंद्रामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण लागू केलेलं होतं. त्यासाठी वेगळी कोणतीही तरतूद नाही. मंडलची यादी त्यांनी लागू केलेली नाही. हे तुम्ही अठराशे म्हणजे आपल्या इंदिरा साहनीच्या केस ज्याच्यावर तुम्ही भरोसा ठेवता त्याच्यातले आठशे अठ्ठेचाळीस पासून आठशे एकसष्ट पर्यंतचे जे पॅराग्राफ आहे ते वाचा. त्याच्यामध्ये कोर्ट म्हणतंय, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, मेजॉरिटी डिसिजन म्हणतोय की आमच्या समोर मंडलचा अहवाल काळा का गोरा याच्याशी आम्हाला काही करायचं नाही. व्ही पी सिंगाने जो जी आर काढलाय तो जी आर आहे राज्यामध्ये ज्या याद्या आहेत त्या केंद्रात लागू करण्याचा आहे. म्हणून ज्या राज्यामध्ये ज्या याद्या आहेत त्या जिथपर्यंत मंडल आयोगाशी जुळतात तेवढ्यांनाच फक्त केंद्रात सत्तावीस टक्के आरक्षण दिलं होतं, मंडल आयोग लागू केलेला नाही. तीन जजेसने इंदिरा साहनीमध्ये पॅराग्राफ तीनशे सव्वीस, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव स्पष्टपणे या तिन्ही जजेसने मंडल एक बोगस आणि फ्रॉड ऑन कॉन्स्टिट्यूशन आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे मंडलचं गोडवे गायचं काही कारण नाही, मंडलच्या आधाराने काही घडलेलं नाही देशामध्ये. फक्त अपवाद आहे महाराष्ट्राचा. मंडलच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या माध्यमातून भुजबळ आणि त्यांच्या सहकार्यांनी नंगा नाच केलेला आहे. त्याचे फळं मराठ्यांच्या चार पिढ्या भोग भोगतायत. तर मंडल आयोग इंदिरा साहनीने लागू केलेला नसताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लोकसंख्या ही मोठी नसताना सुद्धा, मोठी म्हणत असताना तीस टक्के पण नव्हती चौऱ्याण्णव ला, आणि त्याची कुठलीही गणना नाहीये, कोणत्याही जातीची लोकसंख्या रेकॉर्डवर नाहीये. त्यांना आरक्षण का जास्ती द्यायचं याचं कुठे एका वाक्यात उत्तर नाहीये. जे आधी ओबीसीला दहा टक्के आरक्षण दिलं होतं आणि व्हीजेएनटीला चार टक्के आरक्षण दिलं होतं ते चौऱ्याण्णवच्या तेवीस मार्चला बदलवण्यात आलं, हे खरं पाप आहे. आणि त्याच्यानुसार ओबीसीचं आरक्षण जे होतं ते आणि व्हीजेएनटीचं आरक्षण एकत्र केलं. त्या व्हीजेएनटीमध्ये धनगर आणि वंजारी सारख्या जाती घातल्या, धनगरांचे सगळे एकवीस प्रकार त्याच्यात घातले आणि धनगरांना वेगळं आरक्षण दिलं छोटा गट करून साडेतीन टक्के, वंजारी समाजाला वेगळं आरक्षण दिलं दोन टक्के आणि व्हीजेएनटीला चार टक्के होतं त्यांना फक्त पाच टक्के आरक्षण दिलं. म्हणजे त्यांचं काहीच चांगलं झालं नाही. जे माने आहेत आता जास्ती बोलतायत की आमचं काय होईल, आम्ही दबून जाऊ मराठ्यांमुळे, ते ऑलरेडी ओबीसीमुळे दबलेले आहेत हेही त्यांनी सांगितलं.
कारण असं आहे की व्हीजेएनटीला खरं आरक्षणाची गरज आहे, कारण ते अति मागास आहे, भटके विमुक्त, आणि इतक्या त्या कैकडी घिसडी डोंग डोंबारी हे जे गारुडी असे जे आहेत नंदीबैलवाले, कुडमुडी ज्योतिषी किंवा हे हे आता याच्यावर दिसतात आपल्याला, सिग्नलवर दिसतात ते वस्तू विकताना किंवा भीक मागताना. ते कोण आहेत? ते आपलेच माणसं आहेत ना, या भटके विमुक्त मधलेच आहेत ना ते, पाथरवट वगैरे रस्त्यावर बसणारे, त्यांना काहीच मिळालं नाही आणि हे तोंड लांबून मराठ्यांवर तोंडसुख घेतात हे लोक. म्हणजे मुद्दा काय आहे की चौऱ्याण्णवला सगळ्यात मोठा आरक्षणातला फ्रॉड जर कोणी केला असेल तर शरद पवार साहेबांनी केला आणि त्याला कारण छगन भुजबळ आणि पिलावळ आहे त्यांची. त्यात हरिभाऊ राठोड राठोड होते, ते देवरे होते, त्यात खूप लोक आहेत. आणि काही नाही, एक सहाव्या मजल्यावर बसलो म्हणे आणि आम्ही एक फॉर्म्युला बनवला, शरद पवारांना दिला की लगेच झालं म्हणे आमचं. काही लॉजिक नाही त्याला. आता हे तुम्ही लक्षात घ्या की हे चुकलेलं आहे. तीन गुन्हे त्या दिवशी घडले. एक म्हणजे कारण नसताना ओबीसीचं आरक्षण सोळा टक्क्यांनी वाढवलं आणि पन्नास टक्क्याची मर्यादा व्यापून टाकली. दोन म्हणजे त्या दिवशी जे यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे एकोणसाठ पासून लागू केलेलं ईबीसी सवलत होती, शिक्षण फुकट होतं सगळ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, ते त्या दिवशी शिक्षणात आणलं पन्नास टक्के रिझर्वेशन. हे सगळ्यात वाईट. आणि त्याच्या त्या आरक्षणाचे वाटे असे केले बारीक बारीक की वाटावं आम्हाला काहीच नाही आरक्षण. ओबीसीचं आरक्षण एकोणीस टक्के केलं, म्हणजे पूर्वीपेक्षा ते दहा टक्के वाढवलं, पण त्यातल्या शंभर दीडशे जाती व्हीजेएनटी मध्ये घातल्या. म्हणजे ओबीसीचा संख्या कमी केली आणि आरक्षण नऊ टक्क्याने वाढवलं. व्हीजेएनटीचं आरक्षण चार टक्के होतं, त्याला अकरा टक्के केलं. एवढ्याने पोट भरलं नाही म्हणून डिसेंबर चौऱ्याण्णवला आणखी दोन टक्के विशेष मागास प्रवर्गाचे दिले. म्हणजे सहा महिन्यात शरद पवार साहेबांनी फार मोठा पराक्रम केला आहे मराठ्यांच्या जीवावर की अठरा टक्के आरक्षण खुल्या गटाचं ओबीसींना दिलं. आणि दुर्दैव असं की जे आता मराठ्यांच्या विरुद्ध कोर्टात दोन हजार चौदा पासून केसेस लढतात, युथ फॉर इक्वलिटी वगैरे, उच्च भ्रू लोक सगळे, म्हणजे त्याच्यात गुजराती असतील, मारवाडी असतील, ब्राह्मण असतील, असे अनेक आहेत, किंवा उत्तरेतले ब्राह्मण पण त्याच्यात आहेत शुक्लासारखे. ह्या लोकांनी आतापर्यंत विरोध केलेला नाहीये त्या अठरा टक्क्याला. एकाने चकार शब्दाने जेव्हा आम्हाला तो जी आर सापडला दोन हजार पंधरा मध्ये संशोधन करताना, तेव्हा तो पुढे आणला आम्ही. तोपर्यंत कोणाला त्याचं गम्य पण नव्हतं, मराठा समाजात त्याची कधी चर्चाही झाली नव्हती. परंतु तेवढे ते आरक्षण चालू राहिलं त्या जी आरच्या भरोश्यावर. आणि सरकारने दोन हजार एकचा कायदा बनवला महाराष्ट्र रिझर्वेशन ऍक्ट. त्या दोन हजार एकचा कायदा चारला लागू झाला म्हणून त्याला दोन हजार चारचा कायदा असं म्हणतात. त्याच्यामध्ये सगळा तो जी आर आहे, त्याच्या आधाराने सगळं पर्सेंटेज त्याच्यामध्ये घालून घेतलं. म्हणजे आता जी आरला तेवढं महत्व नाहीये, तो रद्द करण्याचा काही विषय येत नाही, कारण तो तीस वर्षापूर्वीचा आहे. आता हा कायदा रद्द करण्याची गरज आहे, कारण कायद्यातच ते पर्सेंटेज घालून घेतलेले. तसाच कायदा शिक्षण खाजगी शिक्षणाच्या नावाखाली दोन हजार सहाला करण्यात आला, महाराष्ट्र रिझर्वेशन ऍक्ट आणि शिक्षण संस्थांमधल्या आरक्षणासाठी. त्याच्यात सुद्धा तेच प्रमाण ठेवलेलं आहे, फक्त विशेष प्रवर्गाचं आरक्षण त्याच्यामध्ये नाही. म्हणजे पन्नास टक्के शिक्षणात आहे आणि बावन्न टक्के नोकरीत आहे, असं आरक्षण महाराष्ट्रातलं आहे. आता चॅलेंज करायचं असेल ते दोन कायदे करावे लागतील. जी आर चॅलेंज करून काय होणार नाही, कारण ते पर्सेंटेज आता कायद्यात आलेलं आहे. त्यामुळे मंडल आयोग रद्द करू ह्या म्हणण्याला काही अर्थ नाही, कारण मंडल आयोग लागूच कधी झाला नव्हता, त्यामुळे तो रद्द करता येणार नाही. चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करू म्हटल्याने ते त्याला काही अर्थ उरत नाही, कारण आता कायद्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला कायदे रद्द करावे लागतील. कायदे रद्द करता येतात की नाही येतात? तर येतात, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. ते जर घटनात्मक नसतील, घटनेच्या तरतुदी विरुद्ध असतील तर ते रद्द जरूर करता येतात. जी आर पण रद्द करता येतो, त्याच्यात काही प्रश्न नाही, पण त्याची गरज नाही आहे, कारण ते करून काही होणार नाही. आपल्याला आता हा कायदा रद्द करावा लागतो. परंतु हे हा कायदा दोन हजार चारचा म्हणजे महाराष्ट्र रिझर्वेशन ऍक्ट दोन हजार एक हा आधीच विजय घोगरे विरुद्ध महाराष्ट्र सरकार असा को सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालेला आहे. त्यांनी त्याच्यावर प्रचंड खर्च केला आणि त्याला लढले. म्हणजे राजेंद्र कोंढरे आणि विजय घोगरेंनी ते केस लढवली. ती खरं म्हणजे प्र प्रमोशनच्या विरुद्ध ती होती. प्रमोशनमधलं विजय एन टीचं आणि एस बी सीचं जे आरक्षण होतं ते रद्द झालं, परंतु तो कायदा रद्द अजून झालेला नाही. तो कायदा रद्द होण्यासाठी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. जरांगे पाटलांना जर वाटत असेल खरंच भुजबळांना आणि ओबीसीला धडा शिकवायचा तर ती याचिका चालवावी, सहजपणे धडा शिकवता येईल, काय फार मोठी गोष्ट नाही त्यांच्यासाठी, डाव्या हाताचं मळ आहे त्यांच्यासाठी. तर मुख्य मुद्दा काय आहे, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हा काळा इतिहास आहे मराठा समाजाच्या साठी आणि त्याच्यामुळे नुकसान चार पिढ्यांचं झालेलं ही वस्तुस्थिती आहे. मराठ्यांवर कायमचा डाग लागला की मराठी मागासलेले नाही आहेत, हे सगळं खरं आहे. परंतु मंडल आयोग लागू झालेला नसताना त्यांची महाराष्ट्रात बावन्न टक्के संख्या नसताना त्यांना इतकं आरक्षण दिलेलं आहे, हेही खरंच आहे. परंतु ते आता कायद्यात आलेलं असल्यामुळे कायदा रद्द करावा लागेल, त्याचं काही त्याचं महत्व नाही आहे.
आणखी एक नऊ सप नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला, म्हणजे चौऱ्याण्णवला आरक्षणात नवीन जाती घातल्या नव्हत्या, ज्या आधीच्या होत्या त्यांचीच वाटे इकडे तिकडे केले रिशफलिंग. पण नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला मात्र शंभर एक जाती आरक्षणात घातलेल्या आहेत, ही पण वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर मात्र अशा लॉटने जाती गेल्या नाहीत, दोन चार दोन चार अशा जाती पुढच्या काळात आरक्षणात घातलेल्या आहेत, त्यात बहुतांश पोट जातीच आहेत. पण मुख्य एकोणीसशे सदुसष्टची यादी आहे आणि त्याच्या आधाराने महाराष्ट्राचं रिझर्वेशन चालू आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपणही कुणबीचं जेव्हा आरक्षण मागतो तेव्हा एकोणीसशे सदुसष्टच्या यादीमधील त्र्याऐंशी क्रमांकावरचं कुणबी असं आपण म्हणतो, त्या कुणबीचे पोट जात म्हणून कुणबीचे दाखले मागतो आपण, तर ते सदुसष्टला लागू झालेलं आहे, त्याच्या अलीकडे नाही, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि चॅलेंज करायचं असेल तर दोन हजार एकचा आणि दोन हजार सहाचा कायदा चॅलेंज केला पाहिजे, जो already Vijay Ghogre versus Maharashtra state supreme कोर्टात पेंडिंग आहे. ती केस चालवली तरी तो कायदा रद्द होऊ शकतो, वेगळं त्यासाठी का केस करायची तर करता येऊ शकते. जाता जाता एक आणखी सांगतो की या हे कायदेही आता घटना घटनात्मक राहिलेले नाही आहेत, तत्वतः तर नाहीच नाही आणि कायद्याने पण नाही. त्याचं कारण आता एकशे दोनावी आणि एकशे पाचावी घटना दुरुस्ती आल्यानंतर आर्टिकल तीनशे अडतीस बी, आर्टिकल तीनशे बेचाळीस ए आणि article three sixty six twenty six C याच्या अंतर्गत आता सगळं आरक्षण आहे आणि त्याच्यानुसार या कायद्याच्या व्याख्या नाही आहेत, त्यामुळे त्या त्याचाही आधार हे कायदे रद्द करण्यासाठी घेतला जाऊ शकतो, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
एकूणच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा GR आणि मंडल आयोग या दोन्हीही गोष्टी रद्द करता येणार नाही, कारण मंडल आयोग लागूच झाला नाही तर त्याला रद्द करण्यात काही अर्थ नाही. आणि चौऱ्याण्णवचा जो GR आहे त्याचा आता कायद्यात रूपांतर झालेला आहे, त्याच्यामुळे चौऱ्याण्णवचा GR रद्द करण्याऐवजी दोन हजार चारचा कायदा रद्द करावा जर करायचा असेल तर, अशा प्रकारचं हे सगळं आहे. प्रचंड महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर मराठ्यांना जर मराठ्यांचा GR रद्द करण्यासाठी जर ओबीसी समाजातील काही संघटना, ओबीसी समाज या आरक्षणाच्या विरोधात खरं तर नाही आहे, परंतु काही संघटना जर कोर्टामध्ये जाणार असतील तर त्यांच्या विरुद्ध जर कोर्टाची लढाई लढायची असेल तर त्याच्यासाठी योग्य अभ्यास गरजेचा आहे आणि तो अभ्यास हे सांगतो की दोन हजार चारच्या कायद्याला आपण चॅलेंज केलं पाहिजे. एकूणच अत्यंत माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण हा व्हिडिओ आपल्यासाठी होता. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपल्याला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.